देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण झाली तरी देखील नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा शहरात नागरिक जहागीरदारांच्या पाशातून मुक्त झालेले नाहीत. तळोदा शहरातील सुमारे 1600 ते 1700 मालमत्ता पत्रकांवर बारगळ जहागीरदार ठळक काळ्या शाईने लिहिले गेले आहेत. जर अशा मालमत्ता धारकांना घराचे काम करायचे असेल तर मोठ्या प्रमाणावर पैशांची मागणी संबंधितांकडून करण्यात येते. त्याचबरोबर बारगळ जहागीरदार लिहिलेल्या मालमत्ता धारकांना कुठल्याही शासकीय योजना मिळत नाही. आदिवासी विकास विभागातून असो किंवा अन्य विभागातून त्यांना घरकुलाची असो किंवा कुठली योजना त्यांना मिळत नाही. संपूर्ण देशातून जहागीरदारी नष्ट झाली आहे, मात्र तळोदा शहरात जहागीरदारांचा त्रास आजही नागरिकांना सहन करावा लागतोय. दिनांक 10 जून 2025 रोजी शिवसेना शिंदे गटाच्या वतीनं तळोदा शहरात लोकप्रतिनिधी व पदाधिकाऱ्यांच्या मार्फत जागीरदार असलेल्या नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यात आला. या संदर्भात आज सायंकाळी 5 वाजेच्या सुमारास तळोदा शिवसेना कार्यालयात पदाधिकाऱ्यांनी या संदर्भात मागणी व माहिती दिली आहे.
शहराच्या नागरिकांसमोर वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आज सुद्धा आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे तळोद्या शहरातील जे नागरिक आहेत त्या नागरिकांच्या समोर किंवा त्यांच्या प्रॉपर्टी कार्डवर जे बारगळ जागीरदार हे जे नाव लिहिलेलं आहे, यामुळे तळोद्या शहरातील नागरिकांना घरकुलाचा लाभ असेल किंवा बँकेकडनं कर्ज घेणं असेल, या सर्व गोष्टीपासून तळोद्या शहराचे नागरिक हे वंचित राहिलेले आहेत. मोठ्या दुर्दैवाने सांगावं लागतं की 1947ला आपला देश स्वतंत्र झाला, संपूर्ण देशातून जागीरदारी नष्ट झाली, तरी आपल्या तळोद्या शहरामध्ये ही जागीरदारी आज तगायत कायम आहेत. तळोद्या शहरातील जे हट्ट्या असतील किंवा ज्या काही एरियामधले जे लोक राहत असतात त्यांच्या प्रॉपर्टी कार्डवर आज सुद्धा बारगळ जागीरदार हे नाव आपल्याला आढळून येतं. यामुळे मुख्य प्रॉब्लेम हा झालेला आहे, सर्वात महत्त्वाचा प्रॉब्लेम हा झालेला आहे की शासनाकडनं, आदिवासी विकास विभागाकडनं 17 कोटी रुपये तळोद्या नगरपालिकेला हट्टीमधील सर्व आदिवासी बांधवांच्या घरकुलासाठी प्राप्त झाले होते, परंतु त्यांच्या नावावर उतारा नसल्यामुळे त्या घरकुल यासाठी घरकुलाचा फायदा घेऊ शकले नाही. हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य हेतू आमचा हाच आहे की ही बारगळ जागीरदारी नष्ट करण्यासाठी तळोदा शिवसेनेमार्फत हायकोर्टामध्ये एक जनहित याचिका दाखल करण्यात येणार आहे. या जनहित याचिका दाखल करण्याचा मुख्य उद्देश हा आहे की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर केवळ तळोद्या शहरामध्येच का जागीरदारी ही अंमलात आलेली आहे किंवा तळोद्या शहरातूनच जागीरदारी का नष्ट झालेली नाही, याचा जाब आपल्याला कोर्टामध्ये विचारायचा आहे. त्या म्हणून या व्हिडिओच्या माध्यमाने आम्ही तळोद्या शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करत आहे की येणाऱ्या शुक्रवारी 13 तारखेला माननीय आमदार आमशादादा पाडवी यांच्या अध्यक्षतेखाली आणि माननीय आमदार चंद्रकांतजी रघुवंशी यांच्या उपस्थितीमध्ये एक मोठ्या मिटिंगचं आयोजन केलं जाणार आहे. या मिटिंगमध्ये या जागीरदारी नष्ट करण्याच्या संदर्भात ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत आणि याच्या पुढे कोणते पाऊल उचलावे याचं देखील रूपरेषा शिवसेनेमार्फत ठरवली जाणार आहे. म्हणून आम्ही तळोद्यातील नागरिकांना विनंती करतो की जे कोणी नागरिक या बारगळ जहागीरदारापासून त्रस्त असतील किंवा ज्यांच्या प्रॉपर्टीवर बारगळ जहागीरदार हे लिहिलेलं असेल, अशा सर्व नागरिकांनी शुक्रवार 13 तारखेला आमच्या दुपारी 2 वाजता आम्ही ज्या ठिकाणी मीटिंग आयोजित केलेली आहे त्या मीटिंगला आपण सर्वांनी उपस्थित राहावे अशी आपणासाठी आपणाला आम्ही कळकळीची विनंती करतो आहे. मीटिंगचं ठिकाण आहे माळी समाज मंगल कार्यालय, तळोदा. तरी नागरिकांना विनंती आहे की आपण येताना आपले प्रॉपर्टी कार्ड, आपले रेशन कार्ड आणि आपले आधार कार्ड घेऊन या मीटिंगला यावे आणि तुम्ही ज्या समस्येने त्रस्त आहात ती समस्या सोडवण्यासाठी शिवसेना तन मन धनाने पूर्ण प्रयत्न करेल. कोणत्याही प्रकारचा खर्च कोणत्याही नागरिकावर लादला जाणार नाही. जे काही कायदेशीर लढाई असेल ती कायदेशीर लढाई शिवसेनेचे आमदार आमशादादा पाडवी आणि चंद्रकांतजी रघुवंशी साहेब आणि आम्ही सर्व आपल्या सहकार्याने लढू आणि त्याच्यामध्ये निश्चित यश मिळवू याची आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. तरी सर्व नागरिक बांधवांना विनंती आहे की आपण या सभेला यावे. जय हिंद, जय महाराष्ट्र.